इयत्ता तिसरी शिल्प यामध्ये आपण आज पाहणार आहोत कागदकाम. कागद कापणे, फाडणे, चुरगळणे, घड्या घालणे, गुंडाळणे, चिकटवणे हे आपल्याला नेहमीच आवडते. तर या मुलांनी कागदापासून छान छान वस्तू तयार केलेली आहेत. तर कशा पद्धतीने हे वस्तू तयार केलेले आहेत ते पाहूया. त्यासाठी आपल्याला रंगीत कागद, कात्री, डिंक इत्यादी साहित्य लागेल. कागदी फुले कशा पद्धतीने तयार करायचे आहेत? कागदाची एक पट्टी विसास 2 सेंटीमीटर घ्या. कागदाला 2 घड्या घालून पेन्सिलने रेषा आखा. पट्टी खालील बाजूने रेषेपर्यंत कात्रीने कापा. आता पट्टी गुंडाळा आणि वरून खाली बाहेरील बाजूस दुमडा. तयार झालेल्या फुलाला पाने व काडी लावा. तयार झालेले फूल भेट कार्डावरही चिकटवता येईल अशी विविध रंगाची फुले तयार करा.
घेतला, मग फूल कापले, मग तिथं लावलं, अजून फेविकॉलनं चिटकवलं.
रंगीत कागद घ्यायचा, त्याला कापून घ्यायचा त्याचा आकार. मग वहीचा पुट्टा नाही तर कशाचा पुट्टा कडक घ्यायचा, त्याच्यावर असा कागद रंगीन लावायचा, त्याच्यावर अशी आपण तयार केलेली फुलं लावायची.